नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे, काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होत आहे, काही जिल्ह्यांमध्ये भरपूर उष्णता आहे, म्हणजे तापमानात खूप वाढ झालेली आहे. आणि असं असताना पंजाबराव डख साहेबांनी जो हवामान अंदाज वर्तवलेला आहे तर तो आजपासूनच म्हणजे 27 एप्रिलपासूनचा हवामान अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितल्यानुसार आजपासून विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची सुरुवात होणार आहे. तर अवकाळी पावसाचा इशारा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये संभाजीनगर, जालना, नगर, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी यांनी वर्तवलेली आहे. तर पंजाबराव डख यांच्या मते सर्वत्र पाऊस जरी पडणार नसला तरी सुद्धा अनेक भागांमध्ये रात्रीच्या वेळेस जोरदार वारं वाहण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या पीक संरक्षणाची योग्य तात्काळ व्यवस्था करावी किंवा योग्य काळजी घ्यावी. तर डख यांनी त्यापुढे असंही सांगितलेलं आहे की आजपासून कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात पाऊस होणार असून त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या सीमावर्ती म्हणजे सीमावर्ती जिल्ह्यांवरती सुद्धा होईल. यामध्ये कोल्हापूर असेल, सांगली असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल आणि यवतमाळ असेल या भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यताही पंजाबराव डख साहेबांनी वर्तवलेली आहे. तर हा पाऊस तुरळक स्वरूपाचा असणार असल्याचंही मत त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, यानंतर धर्माबाद, कंधार, अक्कलकोट, औसा, उमरगा, जत, उमदी, कोल्हापूर, सांगली आणि राधानगरी या भागांमध्ये 26 ते 28 एप्रिल दरम्यान अवकाळी वादळी वाऱ्याची शक्यता असल्याने या भागातील शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्यावी असा अंदाजही त्या ठिकाणी डख साहेबांनी वर्तवलेला आहे. तर डख यांनी सांगितलेलं आहे की 26 एप्रिलच्या रात्रीपासूनच काही भागांमध्ये जोरदार वारे वाहतील, जिथे पाऊस नाही पडणार तिथेही वाऱ्याचा मोठा जोर जाणवेल. त्यामुळे आज रात्रीपासूनच सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पीक संरक्षणाची योग्य काळजी घ्यावयाची आहे. तर मित्रांनो, आता राज्यात सध्या कांदा काढणी आणि हळदीची कामे सुरू असल्यामुळे डख यांनी सर्व शेतकरी बांधवांना 2 मे 2025 पर्यंत कांदा आणि हळदीची योग्य काळजी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. 3 ते 6 मे दरम्यान पुन्हा एकदा राज्यात खराब हवामान, वादळी वारे आणि अवकाळी पावसाचं जोरदार सत्र सुरू राहणार असल्याची सुद्धा शक्यता पंजाबराव डख साहेबांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजपासूनचा पावसाचा किंवा हवामान अंदाज. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहिती सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.